माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त Ramai Sevabhavi बहुउद्देशीय सामाजिक शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर यांच्या वतीने सोलापुरातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना रमाईची लेक हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा सोलापुरातील मान्यवरांच्या उपस्थितीत 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता निर्मलकुमार फडकुले सभागृह या ठिकाणी होणार असल्याची माहिती Ramai Sevabhavi बहुउद्देशीय सामाजिक शिक्षण प्रसारक मंडळाचे राजाभाऊ माने, प्रसिद्धी प्रमुख संजय बनसोडे यांनी दिली. यावेळी सचिव विनोद माने, शंकर शिंदे, संतोष कदम आदी उपस्थित होते.
रमाई सेवाभावी संस्थेचे संस्थापक राजाभाऊ माने,
नमस्कार.
रमाई सेवाभावी संस्थेचे सचिव विनोद अण्णा माने, रमाई संस्थेचे सल्लागार संतोषजी कदम आणि रमाई सेवाभावी संस्थेचे प्रमुख सल्लागार शंकर शिंदे, मी संजय बनसोडे, रमाई सेवाभावी संस्थेचा प्रसिद्धी प्रमुख आणि रमाई सेवाभावी संस्थेचे सक्रिय सदस्य राजेंद्र राजनेकर.
सर्वांच्या पद्धतीने अहिल्यादेवी होळकर या सर्वांचा पुरस्कार लेख म्हणून सर्वांचा पुरस्कार या ठिकाणी देण्याचा आमचा मानस आहे आणि आम्ही संस्थेच्या वतीने दरवर्षी उपक्रम हाती घेणार आहोत.